नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आम्ही दोघी जावा चमचमीत अशी हॉटेलसारखी व्हेज बिर्याणी बनवणार आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने ही बिर्याणी करायला सुद्धा सोपी आहे आणि खायला सुद्धा बिर्याणी मस्त आहे. आवडली तर नक्की करून पहा. आम्ही ते 1 किलो तांदूळ घेतलेले आहे. हे तांदूळ आमचे घरचे आहे आणि ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे.
आता हे तांदूळ धुवून आपण निथळत लावायचं आहे चाळणीत. याला 10 मिनिटं हे असंच ठेवायचं आहे आणि मग आपण बिर्याणी बनवायला घ्यायची आहे.
इथे आम्ही व्हेज बिर्याणीसाठी वेगवेगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. तुमच्या घरात ज्या कोणकोणत्या भाज्या अवेलेबल आहेत त्या तुम्ही घेऊ शकता.
इथे आम्ही ही ढबू मिरची घेतलेली आहे, हा कांदा, बटाटा, फ्लावर, बीन्स, टोमॅटो, हे आलं लसूण पेस्ट आपण फोडणीला वापरणार आहोत आणि कोथिंबीर. आणि हे सगळं स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेलं आहे.
चला तर मग आज बनवूया व्हेज बिर्याणी.
ही बिर्याणी आम्ही आमच्या घरच्याच साजूक तुपात बनवणार आहोत. तुम्ही तेलात सुद्धा बनवू शकता. तेलात बनवलेली तुम्ही तेलात पण बनवू शकता आणि साजूक तुपात बनवलेली बिर्याणी खूप छान लागते.
इथे आम्ही 4 चमचे तूप घेतलेले आहे. इथं आम्ही खडा मसाला घेतलेला आहे.
तुपामध्ये तमालपत्र टाकायचं आहे आणि हा मसाले वेलदोडा आहे, हा मी चेचून घेतलेला आहे आणि हे हिरवे वेलदोडे 2 आहेत, हे पण चेचून घेतलेले आहेत. आणि हे बदाम फूल आहे, याचे तुकडे केलेले आहेत आणि लवंग आणि मिरी हे सगळे खडे मसाले याच्यामध्ये टाकायचे आहेत.
इथे लहान चमचे 2 जिरे,
हिरवी मिरची टाकायची आहे, याचे तुकडे करून घेतलेले आहेत.
इथं आम्ही 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत. हे 4 कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून.
पातळ लांबडा असा चिरायचा आहे.
आणि कांद्याला ब्राऊन येईपर्यंत भाजायचं आहे.
आले कांद्याचा कलर आता बदललेला आहे, मऊ लुसलुशीत असा झालेला आहे. आता त्याच्यामध्ये टोमॅटो टाकूया. टोमॅटो टाकून घ्यायचा आहे.
टॅमॅटो चांगला आता परतलेला आहे, त्याच्यामध्ये ही शिमला मिर्च घालायची आहे. याला आम्ही ढबू मिरची म्हणतो. आणि हा फ्लावर, बीन्स आणि बटाटा, एक बटाटा घेतला आहे ते. ह्या सगळ्या भाज्या आता चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. भाज्या आपल्या आता मस्तपैकी परतून झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये ह्या आलं लसूण पेस्ट घालायची आहे. आता याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत. हा सुहाना बिर्याणी, हा किचन किंग मसाला आहे, 1 चमचा घालायचा आहे. हा मी दररोजच्या भाज्यामध्येच वापरतो. लाल तिखट 1 चमचा घालायचा आहे. हळद 1 चमचा घालायची आहे. कोथिंबीर टाकायची आहे. दही 1 चमचा घालायचा आहे. हे फ्रेश दही आहे, आंबट नाही वापरायचं, गोडसंच वापरायचं आहे.
तुम्हाला जर लिंबू आवडत असेल तर लिंबू पण यामध्ये घालायचा आहे.
हे तांदूळ आपण मगाशी 10 मिनिटं झाले धुवून स्वच्छ ठेवलेले होते, ते आता तांदूळ त्यामध्ये टाकायचे आहेत. तांदूळ घातल्यानंतर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. एक 5 मिनिटं हे तांदूळ चांगलं परतून भाजून घ्यायचं आहे. तांदूळ आता चांगला भाजलेला आहे. त्याच्यामध्ये आता 2 चमचे मीठ घालायचं आहे. आता हे चांगलं हलवून घेऊन याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे.
झाला.
जेवढा आपण तांदूळ वापर घेतलेला आहे त्याच्या डब्बल घ्यायचा आहे गरम पाणी, दुप्पट गरम पाणी घ्यायचं आहे. तांदूळ तुम्ही कोणत्या तरी एखाद्या मापाने असं मापून घेऊ शकता मोजून, आणि त्याच भांड्यात आपण पाणी मोजून घेऊ शकतो. गरम पाणी घातल्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवून याला उकळी येऊ द्यायची आहे.
बिर्याणी आपली उकळी आली आहे का पाहूया. उकळी आत्ता यायला लागलेली आहे, अजून पूर्ण उकळलेलं नाही. हलवून घेऊया, खाली तांदूळ डसू नये यासाठी, आणि परत झाकूया. चला तर मग आपली बिर्याणी उकळी आली आहे का पाहूया. तुम्ही पाहू शकता बिर्याणीला मस्तपैकी उकळी आलेली आहे आणि अर्धी शिजलेली पण आहे. आता थोडीशीच शिजायची राहिलेली आहे. आता अशीच 5 मिनटं ठेवल्यानंतर बारीक गॅसवर आता ठेवायची आहे. गॅस कमी करून ठेवायची आणि वाफलून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी आहे, ते आता आटल्यानंतर आपली बिर्याणी झाली तयार. तुम्ही पाहू शकता आपला भात तयार आहे. बिर्याणी आपली छानपैकी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्तपैकी खिले खिले चावल तयार आहे. कशी वाटली बिर्याणी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे आम्हाला प्रोत्साहन मिळते आणि लाईक करा. धन्यवाद.